होनाई न्यूजवर शिवधनुष्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांचा वर्धापन दिन व पुरस्कार सोहळा. होनाई न्यूज व शिवधनुष्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांचा वर्धापन दिन तासगाव येथे धुमधडाक्यात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली जिल्हा समाज कल्याण माजी सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर, खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच दाजी भाऊ पवार, संपादक व चळवळीचे नेते अधिकराव आबा लोखंडे, शिवसेना तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये आदर्श पत्रकारिता म्हणून सौ विजया जितेंद्र माने, सौ राधिका सुशांत शिंदे, सौ सपना सागर गुजले, शैलाताई गायकवाड, कुमारी देवयानी मोहिते, अवधूत पाटील यांना आदर्श पत्रकारिता पुरस्काराने गौरवण्यात आले व सुजाता अशोक पवार, सुनीता पाटील यांना आरोग्यदूत पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कराड प्रतिनिधी विजया माने.